नमस्कार मित्रांनो, सात मित्राची यूट्यूब चॅनल आपण बघत आहात. हे बघा, इसापूर रमणा या गावामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे ढगफुटीसारखा प्रकार झालेला आहे आणि गावामध्ये एक पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. गावातील हा जो वाहणारा मुख्य नाला आहे, त्या मुख्य नाल्याला एवढं पाणी आलेलं आहे की भरपूर पाणी आलेलं आहे. हे बघा, गर्दी बघा, ही ही पूर्ण लोक पूर पाहण्यासाठी जमलेले आहे. बघून घ्या, सगळं वातावरण जलमय झालेलं आहे या ठिकाणी, बघण्यासारखं आहे. बघा, आजोबा आहेत. आजोबा, पाणी किती आलेलं आहे वड्याला?
खूप आलो पाणी, लहान पाणी पडलं का तुफान झालं पाणी, घर ओढा वाहून चालला.
असं असं पाणी असं पाणी कधी पाहिलं का
ओढा कधीच नाही पाहिलं मी जन्मा दिवसाने.
आजोबा? ही इकडे समोर या बरं जरा.
आजोबा घाल चल पुढे नेऊन नेऊन.
झालेलं आहे. हे बघा, हा जो नाला आहे, हे बघा नाला. हे बघा, आमचे गावचे एक टपरी आहे, सलून आहे, लक्ष्मण किशोर सुतारीचं सलून आहे. पाण्यामध्ये डुबलेलं आहे पूर्ण. हे बघा, आतमध्ये दबलेले आहेत ते, त्यांना बाहेर सुद्धा निघा येत नाही. हे बघा, तिकडं पण सुद्धा माणसं अडकलेली आहेत. पलीकडच्या काठाला तेवढंच पाणी आहे, तिकडं सुद्धा माणसं भरपूर अडकलेली आहेत. ते बघा, बघून घ्या मित्र, सगळं वातावरण जलमय झालेलं आहे. हे हे बघा, हे हे खोका वाह्याच्या मागं लागला. हा माणूस मध्ये आहे. या माणसाला आम्ही समजून सांगालो बाहेर या, पण हा माणूस काय बाहेर यायला तयार नाही. हा, हे उचललं तर अवघड होईल सांगतोय आम्ही. हे बघा इकडं ही दलित वस्तीची स्मशानभूमी आहे या साईडला. त्या स्मशानभूमीमध्ये पूर्ण पाणी घुसलेलं आहे चारी बाजूनं. हे बघा, स्मशानभूमीचा शेड आहे पाठीमागे आणि पूर्ण पाणी आतमध्ये घुसलेलं आहे. ओढ्याच्या काठाची भिंत पूर्ण तुटलेली आहे आणि पूर्ण पाणी हे मध्ये शिरलेलं आहे. हे बघा, लोक कसे आनंद घेत आहेत पाण्याचा. हे बघा, पूर्ण गाव जमलेलं आहे या ठिकाणी. हे पूर्ण गावातले लोक जमलेले आहेत. हे बघा, हे बघा आमच्या गावचे हे हे बघा माजी सरपंच आणि माजी पंचायत समिती सदस्य हे पण आहेत. सरपंच साहेब, आपल्या गावचं पूरस्थिती किती बेकार झालेली आहे आज.
अतिशय बेकार आहे.
आपल्या गावातलं शेतीचं फार नुकसान होणार आहे आज.
हा, गाव त्या गाव ढोरं पा सकाळपासून ढोराला नाही पाणी नाही,
हो.
जनावराला पाणी भेटलं नाही, माणसं
कोणाला केली लावी, कोणाला केली?
ढोराला बाहेर येतं बाहेर.
कोण आहे? नाही रे.
बघण्यास बघा हे किती नुकसान आहे. आता बघा आपण शाळेकडे जाणार आहोत, जिल्हा परिषद शाळेकडे. ही ग्रामपंचायत कार्यालय इसापूर रमणा, बघून घ्या मित्र.
कुठे आहे ग्रामपंचायत कार्यालय?
आहे
कुठे?
आहे चालू आहे, चालू. हे हे बघा ग्रामपंचायत कार्यालय इसापूर रमणा. हे बघा, हे हे लोक बघा, हे गावातले लोक किती जमलेत. आणि हे आमचे मित्र गावगाडा यूट्यूब चॅनलवाले हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि ते सुद्धा त्यांच्या यूट्यूब चॅनलला हे आजचं पूर्ण शूट करत आहेत. गावगाडा यूट्यूब चॅनलवाले सुद्धा आपल्या सोबत आहेत. आणि हे बघा आता जिल्हा परिषद शाळेकडे निघालेलं आहे. हे बघा जिल्हा परिषद शाळेमध्ये पाणी घुसलं मित्र हो, हे पूर्ण जलमय झालेलं आहे वातावरण. हे बघा शाळेची स्थिती काय झालेली आहे बघून घेऊ शकता. हे बघा, ही बघा जिल्हा परिषद शाळा. हे बघा इकडे आपण आता अंगणवाडी शाळेच्या जवळ आलेलो आहोत. या अंगणवाडीच्या शाळेत पाणी घुसायचं बाकी आहे. बघा बघून घेऊ शकता. हे बघा इकडे अंगणवाडी आहे. हे बघा अंगणवाडीच्या मध्ये पाणी शिरत आहे. हे बघा वातावरण सगळं जलमय वातावरण झालेलं आहे, बघू शकता मित्र हो. हे बघा शाळेची अवस्था काय झालेली आहे, वर्ग खोल्यात पाणी घुसत आहे. हे बघा पूर्ण पाणीच पाणी झालेलं आहे. हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. हे बघा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. हे बघा मुलं कसे आनंद घेत आहेत.